आपल्या संविधानाच्या किंवा I P सीच्या किंवा कायद्याच्या कुठल्याही चौकटीमध्ये अजूनही या शब्दाच्या व्याख्येबद्दल स्पष्टता नाही. एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने एखाद्या धोरणाच्या विरोधात जर भूमिका घेतली तर लगेच त्याचं गुन्हेगारीकरण ह्या कायद्याच्या माध्यमातून होऊ शकेल. एकत्रित या आपल्या हक्कांसाठी भांडा हे कुठेतरी संविधानानेच आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि त्याच मूळ अधिकारावरती, त्या मूलभूत अधिकारावरती एक गदा आणण्याचं काम ह्या कायद्याच्या माध्यमातून होणार आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेचे सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि ह्या अधिवेशनात सर्वात महत्त्वाचा एक कायदा मसुदा जो चर्चेला आला आणि आता त्याचं कायद्यात रूपांतर झालेलं आहे तो म्हणजे Maharashtra special public security bill म्हणजेच जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसचं जे आहे त्याचं आता कायद्यात रूपांतर झालेलं आहे. खरं तर ह्या विधेयकावरती अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती, अनेक प्रश्न त्याच्यावरती उपस्थित झाले होते आणि त्या विरो विधेयकाच्या विरोधात अनेक संस्था, संघटना आणि व्यक्ती वारंवार आक्षेप घेत होते, बोलत होते. पण हे सगळेच आक्षेप आणि विरोध जुगारत सरकारने त्यांच्या सगळ्या बहुमताच्या जोरावरती ते विधेयक विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये पारित करून घेतलंय. आता हे महाराष्ट्राच्या दृष्टीने काय आहे, हे महाराष्ट्राच्या दृष्टीच्या दृष्टीने किती धोकादायक आहे त्याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बोलणार आहोत. थोडासा मोठा लांब व्हिडिओ असेल, पण माझी विनंती राहील की संविधानावर, बाबासाहेबांच्या विचारांवर आणि सगळ्याच एकूणच चळवळीमध्ये काम करत असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघावा, शेवटपर्यंत बघावा आणि मुद्दे काय आहेत, आपण का ह्या विधेयकाच्या विरोधात बोलत आहोत हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता शहरी नक्षलवाद आणि ग्रामीण नक्षलवाद हा हे शब्द वारंवार आपल्या कानावर पडत असतात. ग्रामीण नक्षलवाद हा महाराष्ट्रासाठी किंवा भारतासाठी नवीन नाही, गेली अनेक दशकं त्याच्या विरोधात सगळ्याच फ्रंट्सवरती आपण लढा देत आहोत. पण शहरी नक्षलवाद हा नेमका काय, ही नेमकी काय कॉन्सेप्ट आहे किंवा काय ही प्रक्रिया आहे ह्याबद्दल अजूनही कुठल्याही पद्धतीची स्पष्टता कोणाच्याच मनात नाही. हे मोघम एक वाक्प्रचार आहे, अर्बन नक्सलिझम, शहरी नक्षलवाद, जो आता अनेक राजकीय पक्षांच्या माध्यमातून पुढे येत आहे. आपल्या संविधानाच्या किंवा I P सीच्या किंवा कायद्याच्या कुठल्याही चौकटीमध्ये अजूनही या शब्दाच्या व्याख्येबद्दल स्पष्टता नाही. ही पहिली बाब आपण लक्षात घेऊया. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, सगळेच नेते मंडळी असतील, मिनिस्टर्स असतील, त्यांनी वारंवार असं सांगितलं आहे की जनसुरक्षा विधेयक हे भारत महाराष्ट्रामध्ये फोफावत असलेल्या शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी हे विधेयक गरजेचं आहे. आता जर त्या विधेयकामधल्या मूळ मुद्द्यावरती की शहरी नक्षलवाद नेमका काय आहे ह्याच्यातच जर स्पष्टता नसेल तर पुढे कायद्यामध्ये किती अंधुक आणि अस्पष्टता आहे हे आपण समजून घेऊया.
कोणीही व्यक्ती किंवा समूह किंवा संघटना, चळवळ जी प्रश्न विचारेल सरकारच्या बनवलेल्या योजनांवरती, कार्यक्रमांवरती, पॉलिसीजवरती, विधेयकांवरती, धोरणांवरती जर प्रश्नचिन्ह उपस्थित करेल किंवा त्याला प्रश्न विचारेल किंवा त्याच्या विरोधात बोलेल तर ते कुठेतरी बेकायदेशीर आहे हे ठरवण्याची प्रक्रिया आता ह्या विधेयकाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. आता बेकायदेशीर काय असतं नेमकं? तर बेकायदेशीर की ज्यांनी अस्वस्थता होईल, सामाजिक अस्वस्थता किंवा सामाजिक स्वास्थ्य हे कुठेतरी दुभंगलं जाईल किंवा त्याच्यामुळे समाजाची कुठेतरी हानी होईल, असं एक मोघम परिभाषा ह्या सगळ्याच कायद्यामध्ये नमूद आहे. आता एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेने एखाद्या धोरणाच्या विरोधात जर भूमिका घेतली तर लगेच त्याचं गुन्हेगारीकरण ह्या कायद्याच्या माध्यमातून होऊ शकेल. आता महाराष्ट्रात तशी परिस्थिती आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची पूर्णपणे स्पष्टता नसताना ह्या कायद्याची अंमलबजावणी आता सुरू होणार आहे. हा कायद्याची ह्या कायद्याचा मसुदा जेव्हा चोवीस मध्ये सगळ्यांपर्यंत पोहोचला तेव्हा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बाळासाहेबांनी ह्या का मसुद्याच्या विरोधात एक चार पानी पत्र ह्या सरकारला लिहिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी अगदी पद्धतशीर कुठल्या मुद्द्यांवरती आक्षेप आहे आणि कुठे ह्या गोष्टींचा धोका आहे हे नमूद केलेलं आहे. ते आपण आता पुढच्या ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. सर्वप्रथम जे त्या पत्रात म्हटलेलं आहे की ह्या सगळ्या परिभाषेला की अर्बन नक्सलिझम काय आहे किंवा अनलॉफुल ॲक्टिव्हिटी, बेकायदेशीर कृत्य नेमकं काय आहे ह्याचीच परिभाषा ह्या कायद्यामध्ये स्पष्ट नाही. पत्रामध्ये बाळासाहेब असं म्हणतात की बा बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच सगळ्या तत्वांमध्ये, सं आपल्या संविधानामध्ये हे कुठेतरी अंगीकृत आहे की बाबासाहेबांचा जो एक मूलमंत्र होता की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, संघर्ष करा, व्यक्त व्हा, एकत्रित व्हा, आपल्या हक्कांसाठी भांडा, हे कुठेतरी संविधानानेच आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि त्याच मूळ अधिकारावरती, त्या मूलभूत अधिकारावरती एक गदा आणण्याचं काम ह्या कायद्याच्या माध्यमातून होणार आहे, हे बाळासाहेबांचं आणि वंचित बहुजन आघाडीचं स्पष्ट मत आहे. अनलॉफुल ॲक्टिव्हिटी किंवा बेकायदेशीर कृत्य हे नेमकं काय, तर शांतता भंग करणारं हे कुठलंही संभाषण असू दे, लिखाण असू दे, एखादं प्रतीक असू दे, मग ते ऑनलाईन आर्टिकल्स असोत, मेसेजेस असोत, अशी एक मोघम आणि मोठी परिभाषा ह्या गोष्टीची केलेली आहे. त्यामुळे कोणीही आणि कधीही ह्या गोष्टीच्या परिघात येऊ शकतं आणि त्याच्यावरती गदा येऊ शकते, कुठेतरी ही भीती ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळे त्याची स्पष्टता ह्या कायद्यामध्ये अजूनही आलेली नाही. दुसरा मुद्दा म्हणजे धमकी देणे, प्रोत्साहन देणे किंवा प्रबोधन अशा शब्दांचीही अजून स्पष्ट व्याख्या ह्या कायद्यात झालेली नाही. त्यामुळे एखाद्या भाषणामधून, एखाद्या लिखाणातून जर प्रश्न उपस्थित झाला किंवा अ, सरकारच्या एखाद्या पॉलिसीबद्दल, एखाद्या धोरणाबद्दल जर कोणी प्रश्न विचारला तर तोही मग अनलॉफुल किंवा बेकायदेशीर कृत्य होतं का, हे कुठेतरी स्पष्टता अजूनही त्या कायद्यात पूर्णपणे नाही. त्यामुळेच भीती की एखाद्या माणसाला, संघटनेला किंवा चळवळीला टार्गेट करण्यासाठी, त्याला त्याची कुठेतरी एक गुन्हेगारीकरण करण्यासाठी या कायद्याचा दुष्परिणाम, दु, दु, अ, दुवापर म्हणजे चुकीचा वापर केला जाईल, ही भीती निश्चित आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.